नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे मला म्हणतात काही येत नाही काही येत नाही, मला खरंच काही येत नाही. पण आता दिवाळी आणि माझ्या मम्मीच्या तिकडं ना थोडा म्हणजे प्रॉब्लेम आहे एक, त्याच्यामुळे त्यांच्या तिथं म्हणजे आजूबाजू पण कुणीच केलेला नाही सण, तर एक दुःखद घटना घडली त्याच्यामुळं. तर मी पण काही गोड वगैरे खात नाही, पण तरीही शिवांशसाठी, कारण शिवांशला मम्मा पण नाही करणार आणि मग इथं मी पण नाही केलं तर मग शिवांशला काही दिवाळीच्या एवढ्या सणाचं काहीच नाही, म्हणून मी करंजा करायला लागले. आयुष्यात पहिल्यांदाच मी करंजा करायला लागले. इकडं बघू शकता तुम्ही, इकडं पीठ वगैरे हे लाट्या वगैरे करून ठेवल्यात आहे आणि इकडं हे करते, हो हो ठेवल्यात आहे आपल्या तळायचं. आणि शिवांशला इकडं शिवांश बघतोय बघा. तर इकडं मी तुम्हाला, मला येत नाही तर नावं ठेवू नका प्लीज, मी तुम्हाला मी जेवढ्या केल्या तेवढ्या करंजा पण दाखवणार आहे. नम नम ना केलोय, माझ्या वाघासाठीच केलंय मी. आणि याच्याबद्दल मम्मालाही काहीच माहिती नाहीये. तर मी आता उद्या डायरेक्ट मम्माला ना थोड्या करंजा घेऊन जाणार आहे, एकदम सरप्राईज. तिला वाटणारच नाही की मी केल्यात आहे म्हणून. तिला वाटेल की स्वीट होममधून नाही तर कुठून तरी, मी त्या दिवशी तिला म्हणलं होतं ना की मी स्वीट होममधून आणणार आहे लाडू वगैरे, तर तिला बाजूला ना वागा जिजूच्या पुढं नाही यावा. तर तिला वाटेल की नक्की कुठून तरी घेऊन आली, तेव्हा मी तिला हे व्हिडिओ दाखवणार आहे. स्पेशली मी हा व्हिडिओ तिच्यासाठी काढते की बघ मी केलंय म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते करंजा पण कशा आल्यात. प्लीज नावं नका ठेवू, मी पहिल्यांदाच करायला लागले, म्हणजे मी पहिल्यांदाच स्वतःने केल्यात आहे. याच्या अगोदर उगं एक दोन करंजा भरल्या असतील कधी, त्या पण आठवत नाही. मम्मा करून मला घेऊन यायची, पण यावर्षी तिने केल्या नाही म्हणून मी करायला लागले. नावं ठेवू नका, असं झालं तसं झालं. माझा पहिलाच हा प्रयत्न आहे. तर मला तसलं ते काय म्हणते ते असतंय ते ह्याचं, तर ते पण नाही माझ्याकडं. तर मी हाताने ते दाबून दाबून करते बघा. आता फुटत्यात आहे का काय होत्यात मी तुम्हाला लगेच तळून पण दाखवणार आहे, कारण शिवांशला आली झोप, तर तो खाऊ खाऊन झोपण म्हणून मी लगेच तळणार आहे जेवढ्या झाल्यात तेवढ्या, आणि मग बाकीच्या तो झोपल्यानंतर करणार आहे. वाग्या बाजूला आपल्याला तळायच्या ते तेल तेल गरम करायला मामीला. तू ठेवतो होय, लय कामाचं पिल्लू आहे माझं, मला सगळी मदत करू लागत होता. मग मिक्सरमधून काढू लागला कुट्टा, गुळ दुकानाहून आणू लागला. इथे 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 हे वरी करते, शिपा झाल्या ताई. दिदू ये पुढं. हा तर बघू शकता हे एवढ्या झाल्यात आहे. तर काय करते मी आता थोडं हे ठेवते इथंच. वागा ते गिरं झाकून ठेवायचं. हम्म ठेवू का माय झाकून चमचा? हा राहू दे राहू दे बरं बाहेर. हा ठेव.
आता मी काय करते, तळून बघते की फुटत्यात का नाही फुटत का कशा होत्यात आहे काय बघू आपण तळून. हे ते राहू दे, ह्याच्यात आणखीन करायच्यात आहे. तर आज चव्हाण साहेबाचा बड्डे, ते सेलिब्रेशनला हिंडत येत आहे. त्यांनी दुपारपासून नाही म्हणलं तर दहा पंधरा केक कट केले, ते त्याच्यापेक्षा जास्त केले असतील. आणि आणखीन पण त्यांना फोन येतात. आताच घरी पण काही माणसं आले होते, तर मी त्यांना त्यांचा नंबर वगैरे दिलाय. आता ते गेले ते तिकडं त्यांच्या त्यांच्याकडं चव्हाण साहेबाकडं. तर त्यांचीच एक शाल आली होती, तर ती ती यूज केली. माझ्याकडे पेपर नव्हता आणि त्यांना आज वेळ नाही पेपर आणा. कसलं नमनम करायचंय? छान छान, हो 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 आवडत होय तुला. तर तेल गरम होते, मी हे करते, थांबा एक मिनिट, झाले घेते. हा राहू दे. आता माझ्याकडे झाऱ्या नाही बघा, मी रानात नेलेलं, मी तर काही करीत नाही, त्याचा काही वापर नाही म्हणून. तर आपण बघू, तेल झालेलं आहे गरम, एक सोडून बघू आता फुटती का कशी. ह्या ट्रेमध्ये काढू आपण आता, कसली होती आणि कसली नाही, मेळ नाही बघा आता मला. फुटली तर नाही बघा, पहिली तर नाही फुटली. तर कशा झाल्यात आहे कॅमेरामॅन हे दाखव. तर ह्या कशा झाल्यात आहे नक्की सांगा माझ्या. मी केल्यात आहे तोडक्या मोडक्या, ही असली करायचा प्रयत्न केला आहे, अशा प्रकारे केल्यात आहे बघा. तर हे काढता येईना बघा, झाऱ्या नाही त्याच्यामुळे ह्या अशाच मला तळावं लागतात. मी तर काही जास्त खाणार नाही, एक दोन खाणार आहे. मम्माला नेते आणि बाकी शिव खाईन, स्पेशली शिवसाठी केल्यात आहे. तर गार झाली की देते त्याला. वाघ गप बसणार वाघा, तुझ्यासाठीच करायला लागले ना. ते लय गरम झालंय बघा. हम्म, राहू दे राहू दे, ठेव. आणखीन करायचं शिवाय नको उचलू, करायचं तर आणखी ठेव तिकडं, ठेव ना. आणखीन करायचं तेवढं तुला तळून देते आणि मग बाकीचं करते. तर हे स्पेशली मम्मासाठी प्रूफ आहे, तिला काही विश्वास नाही बसणार. मी तुम्हाला उद्या तिची रिॲक्शन दाखविणार आहे, सकाळी जेव्हा घेऊन जाणार आहे तेव्हा.